नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीरामाचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
झुक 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 देहाची गाडी, राम नामाची मला आहे गोडी. झुक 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 देहाची गाडी, राम नामाची मला आहे गोडी. प्रत्येक तीर्थे पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी, राम नामाची मला आहे गोडी. प्रत्येक तीर्थे पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. रामाचा गाव मोठा, नामाला नाही तोटा. रामाचा गाव मोठा, नामाला नाही तोटा. होम अमृत घेऊया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. तिकीट मास्तर हनुमंत, डब्यात बसलेत भगवंत. तिकीट मास्तर हनुमंत, डब्यात बसलेत भगवंत. आत्मदृष्टी पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी, राम नामाची मला आहे गोडी. झुक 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 देहाची गाडी, राम नामाची मला आहे गोडी. प्रत्येक तीर्थे पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. राम नामाची सुटली गाडी, भक्तिभावाची बांधा गाठोडी. राम नामाची सुटली गाडी, भक्तिभावाची बांधा गाठोडी. वैराग्य पेट पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी, राम नामाची मला आहे गोडी.
झुक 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 देहाची गाडी, राम नामाची मला आहे गोडी. प्रत्येक तीर्थे पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. शरयूच्या तीरावरी आहे अयोध्या नगरी, शरयूच्या तीरावरी आहे अयोध्या नगरी. राम सीता पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी, राम नामाची मला आहे गोडी. झुक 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 देहाची गाडी, राम नामाची मला आहे गोडी. प्रत्येक तीर्थे पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया.
धन्यवाद.